दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि सर्वांच्या घरामध्ये आज गणपती विराजमान झालेले आहेत. म्हणजे सर्वांना आज खूप चांगला दिवस जाणार. म्हणजे आता हे दहा दिवस तर आपण एवढी आवडीने वाट बघत असतो गणपती बाप्पाची आणि गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. तर सर्वांना पहिले तर खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे बघा मागे माझ्या घरात पण गणपती बाप्पा म्हणजे जुनेच माझे होते बाप्पा, पण आपण मंदिर बदलले गेल्या वेळी जुनं मंदिर होतं ना, बरेच दिवस झाले जुनं होतं म्हणून मंदिर चेंज केलंय. तर कसं वाटतंय मंदिर आणि गणपती बाप्पा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इकडे माझे स्वामी आहेत, स्वामींनाही मस्त सजवलेलं आहे, खूप छान वाटतात. आणि इथे मला एक गिफ्ट दिलं होतं, ते गिफ्टमध्ये पण गणपती बाप्पा भेटलेले आणि हे छान गिफ्ट आहे, मला खूप आवडलं. मित्रांनो असं आहे तर गणपती बाप्पा माझ्या धीराच्या घरी सात दिवस आहेत, पण या सात दिवसाचे सर्व ब्लॉग तुम्हाला मी दाखव दाखवणार आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. आणि या दरम्यान कुठे दर्शनासाठी मी जाईन गावामध्ये पण तर तेही दाखवीन तुम्हाला मी, गावात किंवा बाहेर. आता सकाळी मी गेली नाही कारण माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी घरीच राहिली, पण घरातले सगळेजण म्हणजे जावा सर्वजण तिथे आहेत आणि सकाळपासून त्यांचं जेवण पूजा पूजा तर सागरनी केली पण, आणि तुम्हाला दाखवते तिकडचं आता गणपती बाप्पा. खरंच डेकोरेशन खूप सुंदर केलं यावर्षी, म्हणजे प्रत्येक वर्षी माझी जाऊ आणि धीर करतात दोघंजणं, पण यावर्षी तर खूपच भारी केलेलं आहे. आई एकविरेचं दर्शन तुम्हाला भेटणार आहे आमच्या घरामध्ये, तर चला तुम्हाला मी दाखवते. आणि बाकीची मंडळी काय करते ते पण तुम्हाला बघायचं आहे. घरगुती ब्लॉग आपले होणार आहेत सात दिवस, शेवटपर्यंत बघायचे आहेत आणि लाईक करायचं आहे, कमेंट्स करायचं आहे.
हाय गाईज, आज आहे आमच्या घरी गणपती आणि मम्मीचा ब्लॉग मी कंप्लीट करते कारण की त्या मम्मीची तब्येत खूप खराब आहे. त्या बघा, पहिलं तुम्हाला दाखवते आमचा गणपती. डेकोरेशन बघा तुम्ही आधी. तर आता गाईज आम्ही चाललोय देवघरात. ही आहे आमच्या घरातली पोरं. आता आम्ही चाललोय देवघरात. आम्ही देवघरात पण दरवर्षी नैवेद्य देतो. गाईज आता आलोय आम्ही आमच्या देवघरात. हे बघा सर्व इथे ठेवलेला आहे नैवेद्य आणि हा आहे आमचा पाटील परिवाराचा देवारा. हे आमच्या आहे कुलदैवत. हे बघा
गेलत ना.
गाईज, तर आमचा बाप्पा बरं होऊन गणपती बाप्पाने आणले आमच्या बाप्पांना. आमचा बाप्पा दर्शनाला आले.
असंच येऊन दे बरं शंभर वर्ष.
असं जेवण ते शंभर वर्ष आमचा बाप्पा दर्शनाला.
ऐ पिऊ डोला त्यांचा अंगात घ्या, अंगात बारकाला घाला वारा.
तर बघितलं आता पोरींचा डान्स. आता तर गणपतीची सुरुवात झाली. सकाळचा यो डान्स होता, आता पूर्ण बघतच आहात तुम्ही सात दिवस काय धमाल आहे.
संध्याकाळी आहे ना, संध्याकाळ आहे.
आता सगळ्या दमल्या. इथं बारक्या ताईने आमच्या म्हणजे मोठ्या जावेनी घेतले जेवण वाढायला ना.
बाय पंखा पंखा.
आता सगळे जेवतील आणि मग परत चालूच राहील यांचं पाच पाच मिनिटांनी नाच गाणं ना. भाऊस इथं रुसलीत,
आम्ही आलो.
मला झोपले.
सगळी भाऊस रुसलीत गाणं ऐकून. चला आता जेवायला बसतील, तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा काय जेवण केलेलं ते.
मला
तर जेवणाला वाटाण्याची भाजी आहे, डाळ आहे, भजी आहेत, पातोडी आहे.
मला वांगा आहे.
मी चपाती घेतले पण आपला डाळ भात पण आहे. आणि सगळेजण आम्ही आता जेवायला मस्त बसलोय. तरी आमचं गणपती बाप्पा अजून झोपलेलाच आहे, आम्ही जेवायला बसलो तरी. इथे पोरं पण दमली आणि पोरं पण जेवायला बसले.
काय पाहिजे का बघ, फिरवते का?
तर पहिले पाहुणे आमच्या इकडे आले गणपतीला. बबली ये बबली, काय कुठे आले?
नाही, तिकडे कुठे नाही.
केशा आली तुला, केशा आली आता.
पहिला पाहुणा बबलू त्याला.
कशा बघत बघ आई, टकमुक बघत. आईची मम्मी पप्पा, मम्मी पप्पा कुठे आहे?
मग त्याला नाही. मम्मी पप्पा कुठे आहे?
मम्मी पप्पा आई ग बघत राहिले.
समर्थ.
अय्या, अशाच प्रकारे लाडूचे मम्मी पप्पा आलेले आहेत.
हुशार माझ्या पोराला गे. लाडूची मम्मी पप्पा.
नमस्कार नमस्कार.
पाहुण्याचा स्वागत.
आलेल्या पहिल्याच पाहुण्यांचं स्वागत आहे. लाडूची मम्मी बघा.
लाडू माझा लाड ये, माझ्या ये ये ना आशुंडू ये ना, रागू नको, जीभ नको ना दाखवू मला, ये ना, नको ना जीभ दाखवू.
जीप काढते, जीप काढतोय आई,
ये, ये.
जीप दाखवतोय तो.
हो बस.
हा असं बसवा.
काय बघते रे?
तर मित्रांनो आता झाले संध्याकाळ आणि संध्याकाळी आम्ही ठरवलं होतं सर्वांनी का आपल्या पाटील परळ जिथे गणपती असेल म्हणजे गावातल्या गावात, तशी माझी अजून पण आवाजावरून तुम्हाला समजत असेल माझी तब्येत ठीक नाही आहे. तर मी बाहेरचे दीड दिवसाचे गणपती तिकडे नाही गेली, फक्त आमचे घरातले म्हणजे पाटील परिवार तिकडे जाणार आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते आज कोणाकडच्या घरी चाललो आहे. आणि दोन गणपती आहेत आमच्या पाटील परिवार दीड दिवसाचे, पुढचे अजून आहेत दहा दिवसाचे आहेत, पाच दिवसाचे, सात दिवसाचे आहेत, ते सर्व दाखवीन. तर चला आता आम्ही आणि माझ्या जावशी आम्ही निघतोय, सोबत अजून जे पण असेल सर्वांना दाखवते. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
दिली सोडून आजची चौथी काढ रे साडी सोडून दे त्याला, सारखी करून दे.
माझ्या मला मी कुठं पण कार्यक्रमामध्ये नाही नशीब मॅक्स नाही घातलं. तर कुठं पण मी कार्यक्रमात गेली मला लेट झाला तर मला भाकरी द्यायचं काम ताई करतात.
हा मी भाकरी देता का तुला?
हा नक्की, किती पण लेट होते भाकरी द्यायचं. चला आता आपण दर्शन, आमच्या पोरी येऊन गेल्या सकाळी, निरोप पोहोचवला त्यांनी.
हा सकाळी लवकरच आलते.
काय रे बरं आहे ना? चला हो, तर दर्शन घेऊया आपण गणपतीचं आता. तर आता आम्ही आलो आहोत मेघाली यांच्या गणपतीला आणि पाठीमधल्या बायका येतात असते असती दमत दमत, पण आम्ही चाललो चौघे जणी पुढे. मग तर हा बघा गणपती, किती सुंदर आहे गणपती. तर दर्शन घेतलंय आम्ही सर्वांनी, आता आम्ही नाही घेतलं, घ्या मग. तर आता आम्ही आलो पाड्यांवरती संगीता आईच्या घरी. तर चला जातो आतमध्ये. आले तर आले होते आम्ही संगीता आईच्या घरी.
Welcome welcome welcome.
Welcome. चला बरे आहेत ना मार्मिका, बरी आहेस ना?
एकदम मजेत. घ्या पाणी, घ्या पाणी घ्या.
हा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
तर सोय बघा एकदम काजू बदामाची सोय केली इथं आईने.
बापरे,
हा
गणपती बाप्पा.
मोरया असा आवाज पाहिजे. पाटील बरोबर बायकांचा आवाज आहेच आमचा असा आहे ना आई, जोरदार एकदम.
हो, पाटील आपण
मग पाट नावातच दम आहे.
पाटलांचा गारा कसा आहे मग नाही का? घे पाणी.
नाश्त्याची सोय काय केली बघू दे मला. ज्यूस आई काय मला सांगा तरी. आहे सॉस आहे I think यो ना, चटणी आहे, पानपुरी पण आहे का, noodles,
Fry rice, noodles, paneer chilli, अजून मंचुरियन Chilli.
paneer chilli, Manchurian. बाबा भैया पानपुरीचा भैया पण आहे, पानपुरी खाता का मग? सगळी सोय केलेली आहे. मी बनवून देते तुम्हाला पानपुरी. खा चला, एक एक तरी घ्या. नाही घ्या, नाही घ्या घ्या.
पाणीपुरी नंतर हे खाऊ दे ना.
मी तर माझा डाएट चालू आहे, पण मी एक खाऊन बघते कारण मला चव माझ्या तोंडाची गेलेली आहे, तर जरा चव येईल.
ज्योती पाणीपुरी घे.
चव गेले माझ्या तोंडाची, तब्येत ठीक नाही माझी.
श्रावण मग हे याचा या पी ना मग. तिला त्या गरम गरम मस्त. या बाय. करा ना, करा सुरुवात.
खरंच चव मस्त आहे, म्हणजे चव गेलेली माझ्या तोंडाची तापाच्यामुळे, पण मस्त होती पानपुरी. भैया thank you.
मग दुसरी घे ना एक अजून
किधर आहे पाच नंबर? भैया भैयाला लवकर भेटायला या, ऑर्डर द्या त्याला. फेमस वर इथं लगेच लाईन लागले.
मी नंतर मी नंतर
तू छोटी आहेस ना, तुला पहिले मान. हा
नाही ते याचे येतात. घेतलं नाही कधी.
पहिले भरून झालं तुझं.
तुपाची धार बोल.
तर असे सर्वजण जमल्यावर मस्त हळदी कुंकूचा कार्यक्रम पण झालाय आणि खूप छान वाटतं सर्व एकसाथ.
अरे पनीर चिल्ली ले रे, पनीर चिल्ली.
मस्त गरमागरम. थांबा, दोघी पण असंच उभे राहा, दोघींच्या एकसाथ पाया पडते.
हा है का? हा हा Paneer chilli घे.
Buy one get one.
असाच आशीर्वाद राहू दे.
कोणतं?
या ना बाबा, बाबा इकडे जरा व्हिडिओ घ्या माझ्या.
पनीर. हा आता करा कोण
थांबा, पाया पडते मला.
पाया मी कुणाला पडून देत असंच आहे पाहिजे.
नाही का? तर हे आमचे बाबा आहेत आणि आई आहेत, जाम भारी जोडी आहे.
हा हा
लाईक करा आमच्या आईला, एक नंबर,
एक नंबर, एकच नंबर.
खिलारी जोडी.
या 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 या
काय फोटो का?
या.
नाही, पाय पडायला असं करायचं आहे ना.
अरे गोकुळ लाजतो.
अच्छा अच्छा,
किती टाका एका मागे?
म्हणजे पाया पडायचं चालू आहे का?
हे पाय पडायचा कार्यक्रम आहे असा.
बरोबर, एक साथच.
हे वाकत नाही ना शॉर्टकट शॉर्टकट.
आमच्या आईची रांगोळी इथून पूर्ण दोघींच्या रांगोळ्या आहेत, फुलांच्या रांगोळ्या काढल्यात. मस्त साध्या आणि सोपे, आपण भारी दिसतो दरवाजा. आणि हे ललिताईंचं घर,
थंडा घ्या ना थंडा तर घ्या.
चला आपण निघूया. ही रडते वाटतं.
आता घ्यायचं आहे
फोन आला.
हे ललिताईंचं घर आहे आणि
का? घर दाखव. थंडा तर घ्या ना.
ही त्यांची फॅमिली ना, मुलगा ना ललिताई आमची बेस्ट आई आहे का, दोघी पण आहेत तशा, कारण कधीच त्यांना असा हा पण त्यांना राग रुसता.
मग एक टाइम दोघं सासूबाई आहेत.
तुम्हाला म्हणजे मला खरंच सांगायचं आहे, तुम्हाला कसलाच नाही राग रुसतो. आम्ही कधी पण काय बोलत तरी तुम्ही बिनधास्त होकार देता,
आम्ही तुमच्या सुनांसारख्या फ्रेंडली. एक एक टायमाला काय होतो, शाळेतल्या मैत्रिणी ना, आता मी सून झाले त्यांची.
फ्रेंडली राहता. हा नाही, संगीता आईचा पण आणि तुमचा पण स्वभाव आहे ना खूप चांगला आहे. म्हणजे तुम्ही अशा आम्हाला रूढ नाही बघत, हे असं नाही करत असं नाही, म्हणजे तुमच्यासारखं आमच्यासारखंच राहता तुम्ही आमच्यासोबत, तर अशाच राहा.
माणूस
माणूस की पक्की आहे त्यांना.
माणूसकी खूप आहे
तुम्ही आता काय करा, थंड आता तिकडे जेवण झाले आपली तर थंडा घ्या थोडा थोडा.
ना. इथं गाणं आपण नाचू आता.
हा चालेल.
नाही पाहुणे आलेत, आम्ही निघतो, आमच्या घरी पण पाहुणे आलेत ना. चला चला निघू चला. तर आता आमच्या दिरांच्या इथे आम्ही आलो पाड्यावरती गणपतीला. काय रे, बरं आहे का? हा तू बरं आहेस का रे?
बरा आहे.
बरं आहे ना? मम्मी कुठे आहे?
आहे ना मम्मी आतमध्ये.
मग आमच्या घरातले असं थोडे आम्ही कामं पण करता. काय करत घेतले?
चपात्या.
चपात्या का?
अरे बापरे.
दीदी बरी आहे ना? मग मजेत एकदम.
अगं तुझा फोन नाही लागला.
ओ मॅडम काय करताय तुम्ही?
फोन लावत होतो त्याशी लागला नाही.
चपात्या का? रवीना बरी आहेस? तर आता जेवणाची तयारी चालू आहे आणि आम्ही लगेच दर्शन करून घेतो. आया अशाच प्रकारे जावई पण भेटलेले आहेत. जावई बरे आहेत ना?
सासूबाई तुम्ही बरे आहेत ना?
मी मस्त आहे एकदम मजेत.
मग काय बोलता बाकी?
घ्या दर्शन घ्या, आम्हाला पण घेऊ द्या दर्शन.
नक्की का? दर्शन ते घेतो ना आता.
घेतलं का?
नाही आत्ता तुमच्या समोर तर आलो ना.
हो आता आले.
मग.
बस बस मनीषा.
कुठे?
या गं.
यांच्या चाव्या घेतल्या थांबवले.
काय ग?
कोणी भाऊस आला ना काका, आता भाऊ आलंच पाहिजे.
दुसरा.
भाऊ इथं बसा ना. तो गाडा स्पेशल ताई सगळे भाऊ.
ए, नाही, तुम्ही बी असाल वहिनी. वहिनी, सगळे आहेत ना?
Thank you.
नाही, नाव खोलू त्यांचं.
इकडे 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 जरा, इकडे या. असे समोर या जरा. आमच्याकडे आज पहिल्या दिवशी गणपतीचा आता या का इकडे या.
ए, या ना का इकडे या ना.
या ना पाहुणे पंखे बंद कर, पंखे बंद कर.
ये लोकेश. या ना जरा. ते पाहुण्यांना झोप आले वाटतं.
राहणार वरती काय सकाळपासून उठलं ना.
बाबू ये ना, ये लोकेश. आवाज बसला
लवकर व्हिडिओ घ्या. आमची शेताची शिंगा आमच्या शेतकऱ्याच्या शिंगा सुकती आम्हाला लवकर.
या. तर गणपतीचा संपू दे, स्टोरेज फुल झाले. तर आजचा आमचा पहिला दिवस होता आणि जाम भारी झाला. सकाळपासून तुम्हाला दाखवला, कमेंट्स करून सांगा. आणि शेवटची आमची पाहुणी म्हणजे घरचीच आहेत सगळी. तर मामाचा पुरा आम्ही तुसारा करून टाकलाय.
वाटोळा
पण आमचं ठीक आहे, आम्ही बहिणीशी ही बायको ही कला भांडवती काय माहिती.
नंदशीन
नंदशींचा ती हिस्सा मग तुम्ही हिस्सा द्या, म्हणजे असं तुम्ही पण भांडू नका. भावाचं ना सांगताय पण भांडू नका. आमची.
वर्ष भांडत होते का आज पण द्या.